नमस्कार, मी अमोल. सर्वांना शुभ सकाळ. पाहूयात राधानगरी अपडेट. गेल्या 4-5 दिवसापासून पश्चिम महाराष्ट्रात पावसाने जोरदार तगादा लावला असून सध्या राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रात झपाट्याने वाढ होताना आपल्याला दिसते. हवामान खात्याच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्याला 2 दिवसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून या 2 दिवसामध्ये कोल्हापूरमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली जाते. आज सकाळी हाती आलेल्या माहितीनुसार सध्या राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रात 3929.51 दशलक्ष घनफूट एवढा पाणीसाठा आहे. त्याचबरोबर पाणी पातळी ही 317.7 मीटर इतकी आहे. राधानगरी पाणलोट क्षेत्रात जर सातत्याने पाऊस सुरू राहिला तर ही पातळी वाढत जाण्याची शक्यता आहे. सध्या राधानगरी धरणातून कोणत्याही प्रकारचा विसर्ग सुरू नसून राधानगरी धरणाचे बॅरेज, आउटलेट, टनेल बंद करण्यात आले आहेत. राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रात आज 49 मिमी पावसाची नोंद झाली आहे. त्याचबरोबर संपूर्ण जिल्ह्यामध्ये 6236 मिमी पावसाची नोंद झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील पावसासंदर्भात अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा.